नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्याची पाठ अवघडते. नंदिनी म्हणते, थांब मी पाठ चेपून देते. काव्या म्हणते, काही गरज नाही आहे, माझं मी बघून घेईन, तू जा इथून, मला हात लावायचा नाही. नंदिनी तिथून जात असते आणि रम्या आतमध्ये येते. रम्या काव्याला विचारते, काव्या काय झालंय? काव्या म्हणते, जरा पाठ अकडली आहे. रम्या काव्याची पाठ चेपून देते आणि काव्या म्हणते, बरं वाटतंय, thank you so much. हे सगळं नंदिनी दारातून बघते. नंदिनीला वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात पाणी येतं. रम्या नंदिनीकडे बघते आणि स्माईल करते. नंदिनी तिथून निघून जाते. तर काव्या रम्याला म्हणते, माझी नंदिनी ताई अशी छान पाठ दाबून द्यायची. रम्या म्हणते, अगं काव्या ठीक आहे ना, मी पण तुला तुझ्या बहिणीसारखीच आहे. त्या दोघींमध्ये फूट पाडली म्हणून रम्याला खूप आनंद होतो. तर इकडे नंदिनी किचनमध्ये येते. काव्या आपल्यापासून लांब गेली म्हणून तिला वाईट वाटत असतं. नंदिनी मनात म्हणते, मी काव्यासाठी एवढा काढा बनवून घेऊन गेले होते, तो काढा घेणं तर दूर, पण माझ्याशी कशी बोलली ती, आणि वर त्या रम्याकडून पाठ दाबून घेते. विसरली आहे का काव्या? दरवेळेस तिचं काहीही दुखलं तरी मी चेपून देते. कशाला जायचं दुसऱ्या कोणाकडे, मी आहे ना इथे. नंदिनी रडत उभी असते आणि तिथे जीवा येतो. जीवा नंदिनीला रडताना बघतो. जीवाला वाटतं की काल जे काही झालं, जीवा जे काही काल तिला बोललाय त्यामुळे नंदिनी रडते. जीवा ठरवतो की नंदिनीला सॉरी म्हणायलाच पाहिजे. जीवा नंदिनीकडे बघत राहतो आणि तेवढ्यात नंदिनीचा फोन वाजतो. आरूचा फोन आलेला असतो. नंदिनी आरुशी बोलत असते आणि जीवा फ्रीज उघडतो. जीवाला पार्थ, काव्या यांचा केकवरचा फोटो दिसतो आणि त्याला कालचं काव्याचं बोलणं आठवतं. काव्या काल म्हणाली होती की पार्थ माझा नवरा आहे आणि नवरा बायकोमधलं तू मध्ये पडू नकोस, आम्ही आमचं बघून घेऊ. जीवा फ्रीजचा दरवाजा जोरात आपटतो आणि जात असतो. नंदिनी मागे वळून बघते आणि फोन कट करते. नंदिनी जीवाला विचारते, काय झालंय, काही तुम्हाला हवंय का? जीवा खेकसताना म्हणतो, मला काही नकोय, नाश्त्याला वाढ पटकन. नंदिनीला कळत नाही की जीवाला आत्ता नेमकं काय झालंय. नंदिनी नाश्ता वाढते आणि पार्थ जीवा नाश्त्यासाठी बसलेले असतात. नंदिनी त्या दोघांना पण नाश्त्याला वाढते आणि जीवाला म्हणते, जीवा तुमच्यासाठी स्पेशल बनाना स्मूदी केली आहे मी. जीवा ते खाऊन बघतो. पहिला घास खातो आणि जीवा थुकतो. जीवा विचारतो, काय घातलं याच्यामध्ये, काय आहे हे? नंदिनी म्हणते, दूध, केळी, मध. जीवा म्हणतो, अजून अजून काय घातलंय? नंदिनी म्हणते, बदाम आणि अक्रोड घातलेत. जीवा म्हणतो, कोणी सांगितलं होतं तुला यामध्ये अक्रोड घालायला? घालण्याआधी मला विचारलं होतंस? नंदिनी म्हणते, सॉरी जीवा, मी फॉर अ चेंज हे वेगळा प्रयोग करून बघितला. जीवा म्हणतो, मला अक्रोड आवडत नाही, तुला माहिती नव्हतं? माहिती नव्हतं तर विचारायचं होतं, का विचारलं नाही तुम्हाला? का स्वतःच्या मनात आलं म्हणून केल बनवलं आणि दिलं समोरच्याला, त्याला आवडेल नाही आवडेल याचा अजिबात विचार केला नाही ना? आई कुठे? आईला विचारलं होतंस तू? आईने एका झटक्यात सांगितलं असतं, याला अक्रोड आवडत नाही, घालू नकोस. पण नाही, कशाला करतेस वेगळे प्रयोग? दरवेळेस तुला वेगळे सरप्राईज द्यायची सवय आहे का?
आणि दरवेळेस माझ्यावरच का प्रयोग करतेस तू? तुला दरवेळेस सरप्राईज द्यायचंच असतं का? आता तुझ्या सरप्राईजची मला भीती वाटायला लागली आहे. नंदिनी रडायला लागते. नंदिनी म्हणते, सॉरी, मला वाटलं होतं तुम्हाला आवडेल. तुम्ही दरवेळेस तेच तेच खाऊन कंटाळलायत ना, म्हणून मी हे काहीतरी वेगळं बनवलं. जीवा म्हणतो, नको, नेहमीच तेच तेच आवडलं नाही ना तरी तेच नशिबात आहे माझ्या. आता आवडलं नाही तरी ॲक्सेप्ट करावं लागेल मला, ते मान्य करावं लागेल. प्लीज आता कोणते नवीन प्रयोग करू नकोस तू. कळतंय ना मी काय बोलतोय ते? नंदिनी रडत असते आणि जीवा मोठमोठ्याने खेचत असतो. पार्थलाही बघवलं जात नाही. पार्थ आत्तापर्यंत शांत असतो, पण जीवाचं जेव्हा अति होतं तेव्हा पार्थ उभा राहतो. पार्थ म्हणतो, बास कर जीवा, ही काय पद्धत आहे वागायची आणि बोलायची? तुला सुद्धा काव्याची हवा लागली आहे का? जीवा म्हणतो, काय संबंध आहे? आणि तुझ्या बायकोचं कंपॅरिझन माझ्यासोबत करू नकोस. आणि तू का आमच्या भानगडीत पडतोयस? पार्थ म्हणतो, ए मी तुझा मोठा भाऊ आहे आणि नीट बोलायचं. आणि मी बोलतोय कारण तुला ताळतम्य राहिलेलं नाहीये कसं बोलायचं आणि कसं वागायचं त्याचं. माझ्याशी उद्धट बोलतोस, घरच्यांची हवं तसं वागतोस, पण ही काय पद्धत आहे? नंदिनीशी जे वागतोयस बोलतोयस ना ते फार चुकीचं आहे. तुझ्यासाठी त्यांनी मेहनत केली आहे आणि तुला त्यांच्या मेहनतीची किंमत नाही आहे. समोरचा आपल्यासाठी काहीतरी करतोय याची कदर नाही आहे तुला. अरे तुझी बायको आहे ना ती, तिला अशी हाडतूड करू नकोस. तुला माहिती आहे सतत त्यांना तुझीच काळजी असते. तू आनंदी असावा, तू सुखात असावा यासाठी विचार करत असतात त्या सतत. तू फक्त एकदा म्हणाला की तुला रोजच्या नाश्त्याचा कंटाळा आलाय म्हणून त्यांनी तुझ्यासाठी बनाना स्मूदी बनवून आणली. तुझं मन राखण्यासाठी त्या काय काय करतात आणि तू काय करतोयस? ना अप्रिसिएशन ना कौतुक, ही कुठली बोलायची पद्धत झाली तुझी? हे बरोबर नाही आहे, खूप चुकीचं करतोयस तू. नंदिनी म्हणते, राहू द्या, मी दुसरं काहीतरी बनवून आणते. पार्थ म्हणतो, तुम्ही बनवून आणायला जो, पण हा जे काही वागतोय बोलतोय ना ते डोक्यात जातंय. जीवा म्हणतो, आमच्या भानगडीत पडू नकोस हा, ह्या सगळ्यापासून लांब राहा. तुझी बायको सगळ्यांसमोर म्हणाली ना आमच्या नवरा बायकोमधलं भांडण आहे, यामध्ये कोणी पडू नका, आम्ही आमचं बघून घेऊ. आज मी तुला सांगतोय, हे आमच्या नवरा बायकोमधलं भांडण आहे, मध्ये पडू नकोस. नंदिनी म्हणते, जीवा हे काय करताय तुम्ही, का भांडताय एवढं? जीवा म्हणतो, हे तू बोलतेस का? या सगळ्याला जबाबदार तू फक्त तू आहेस. सतत माझ्याशी गोड गोड बोलून मला पिकअप ड्रॉप करायला लावतेस, मला पाणीपुरी खायला लावतेस, ऑफिसमध्ये जायला भाग पाडतेस, जे मला अजिबात नकोय तसे सरप्राईजेस प्लॅन करतेस तू. रात्री नको त्या गप्पा मारत बसतेस आणि आता ही स्मूदी. तुला मनापासून वाटत असेल ना मी भांडू नये, तर मला नको असेल असं वागू नकोस ना मग. जीवा घराबाहेर जात असतो. नंदिनी म्हणते, जीवा प्लीज असं उपाशीपोटी घराबाहेर जाऊ नका, मी पटकन काहीतरी दुसरं बनवते. जीवा म्हणतो, काही गरज नाहीये, तू जा तू खा, मी चाललोय बाहेर खायला. निदान बाहेर तरी माझ्यावरती कोणी प्रयोग करणार नाही, तिथे तरी मला माझ्या मनासारखं सगळं मिळेल. जीवा तिथून निघून जातो आणि नंदिनी रडत असते. पार्थ तिला पाणी देतो. नंदिनी म्हणते, मला आता कळलंय, कुणासाठी एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यायलाच नको, त्या एफर्टची काही किंमतच राहिलेली नाहीये.
आपण सतत अवेलेबल असतो ना, त्यामुळे आप लोकांना आपली किंमत राहिली नाही आहे. हीच आपली खूप मोठी चूक आहे. आपण सगळ्यांचे इमोशन्स जपायचे आणि समोरचं काय करणार, आपल्या इमोशन्सचा बोळा करणार आणि फेकून देणार. खरंच एक दिवशी मी कुठेतरी निघून जाईल ना, त्यावेळेस यांना माझी किंमत कळेल. नंदिनी रडत आपल्या रूममध्ये निघून जाते. तर इकडे काव्या आपल्या रूममध्ये असते. ती केस विंचरायला जाते आणि तिला पार्थचं गिफ्ट दिसतं. काव्या चिडचिड करायला लागते. तर इकडे नंदिनी आनंद निवासला जाण्यासाठी निघालेली असते. नंदिनीला काव्याला भेटावंसं वाटतं. नंदिनी म्हणते, जीवा काव्या माझ्याशी किती वाईट वागले तरी माझा जीव अडकलाय त्यांच्यात. ते दोघं कसेही वागले तरी मी त्यांच्याकडे पाठ फिरवणार नाही. नंदिनी काव्याला भेटायला तिच्या रूममध्ये जाते. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या अगं ते काय काढा घेतलाच नाहीस तू, जशाच्या तसा ठेवलाय तिथे. काव्या का काढा घेतला नाहीस तू, बरं वाटलं असतं. काव्या म्हणते, मला काही नकोय, काढा नकोय, सल्लासुद्धा नकोय. ताई प्लीज जाय तू इथून. नंदिनी म्हणते, काव्या माझ्या प्रत्येक गोष्टीवरून काय इरिटेट होतेस? रम्या काही माझ्याबद्दल बोलली आहे का तुला? काव्या अगं त्या रम्यापासून प्लीज लांब राहा. काव्या चिडते. काव्या म्हणते, का लांब राहायचं तिच्यापासून? का तू बनवलेला काढा प्यायचा मी? का तुला सगळ्यांच्या आयुष्यातले सगळे डिसिजन घ्यायचे असतात? तुझ्याकडे तुझा आनंद निवास आहे ना या कामासाठी? माझ्या आयुष्यातले सगळे निर्णय तू का घेतेस? तू का ठरवते सगळं? तू सांगणार मला पार्थशी कसं वागायचं, या घरातल्यांशी कसं वागायचं, कुणाशी कसं बोलायचं, कुणाशी कसं नाही बोलायचं, कुणाची माफी मागायची, हे सतत तू ठरवणार का? मी माझं लग्न एक्सेप्ट केलं पाहिजे हे सुद्धा तूच ठरवणार. मी माझं लग्न सेलिब्रेट केलं पाहिजे हे सुद्धा तूच ठरवणार. मी पार्थसोबत गाडीने जायला हवं हे तूच ठरवणार. मी ऑफिसला जायला हवं हे तूच ठरवणार. मी रमेशशी बोलायचं नाही हे तूच ठरवणार. ताई मला हे सगळं चालणार नाही आता. नंदिनी म्हणते, काव्या काय बोलतेस? अगं मी तुझी मोठी बहीण आहे म्हणून तुला सांगते ना, आणि तुला चांगल्या गोष्टी समजावून सांगितल्या तर काय प्रॉब्लेम आहे? काव्या म्हणते, ताई माझा प्रॉब्लेम तू आहेस. माझी मोठी बहीण नंदिनी ताई हाच माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. ताई तू तुझ्या लग्नात हजर नव्हतीस ना, त्यामुळे मला ते लग्न करावं लागलं. त्यामुळे माझं आयुष्य बर्बाद झाले, उद्ध्वस्त झाले. या लग्नामुळे माझ्या आयुष्याचा चौथा झालाय. मला हे लग्न नको होतं तरी पण मला करावं लागले. माझा सगळा आनंद निघून गेलाय. आता ते पुरेसं नव्हतं म्हणून माझीच नंदिनीताई माझ्या डोक्यावरती बसायला लागले. मला सतत सांगायला लागले मी काय करायचं काय नाही करायचं, सगळं सगळं तू ठरवणार. ताई या सगळ्याचं मूळ आहे ना तू आहेस. मला वाटतंय ना तू इथून निघून जावं. तू एकदा का इथून निघून गेलीस ना की सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. ताई प्लीज प्लीज तू जा इथून. नंदिनीला वाईट वाटतं. नंदिनी म्हणते, हो का काव्या, मी तुझा प्रॉब्लेम आहे का?
काव्या, भरभरून माझ्याशी बोलायचीस, मला सगळे प्रॉब्लेम सांगायचीस, मला सगळं सांगितल्यावरती सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात असं तुला वाटायचं. आता मीच तुला प्रॉब्लेम वाटते का? ठीक आहे, मग आता मी सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे. जीवाचा प्रॉब्लेम पण मीच आहे, तुझा पण प्रॉब्लेम मीच आहे, सगळ्या घराचा प्रॉब्लेम मीच आहे ना. माझ्या निघून जाण्याने तुला बरं वाटेल ना? ठीक आहे, मी जाते इथून, निघून जाते, आता मी कधीच येणार नाही. नंदिनी आपली पर्स घेते आणि निघून जाते. नंदिनी आनंद निवासला येते. तिला जीवा, काव्या यांचं बोलणं आठवतं. तर इकडे जीवा आपल्या रूममध्ये येतो. त्याला स्मूदी ठेवलेली दिसते आणि त्यावर लिहिलेलं असतं बदाम आणि अक्रोड न घातलेली स्मूदी. जीवाला आपलं मगासचं वागणं आठवतं. जीवा ती स्मूदी घेतो आणि तो समोर आरशाकडे बघतो. आरशावरती सॉरी असं लिहिलेलं असतं. जीवा आरशाला हात लावतो आणि त्याला आपलं घड्याळ दिसतं. नंदिनीने आपल्याला गिफ्ट दिलं होतं हे त्याला दिसतं. जीवा सॉरी बोलायसाठी बटन दाबणार असतो, तेवढं त्याला कोणाचा तरी फोन येतो आणि तो फोन घ्यायला बाजूला जातो. तर इकडे नंदिनी घड्याळाचं बटन दाबणार असते, सॉरी म्हणणार असते. तेवढ्यात त्या आनंद निवासमधली एक बाई तिच्याकडे येते. ती म्हणते, ताई, आज आपण स्कॉलरशिपसाठी निवडलेली मुलं इथे तुम्हाला भेटायला येणार आहे. आम्ही प्लॅन केलाय की आज तुम्ही त्यांच्यासोबत नाटकाला वगैरे जावं. नंदिनी म्हणते, मला नाही जमणार, मी इथे थांबते, तुम्ही जा. आणि हो, रात्री आनंद निवासला कुलूप वगैरे लावायचं काम माझंच, तुम्ही जा, निश्चिंत राहा, तुम्ही सगळे तुम्ही एन्जॉय करा. सगळे नाटकासाठी जातात आणि नंदिनी काम करत असते. दीपक तिला लांबून बघतो. दीपक मनात म्हणतो, हे बेस्ट झालं, नंदिनीला दिवसा मारायचा प्लॅन नको करायला. आज सगळे गेल्यावरती नंदिनीला मी तिच्याच आनंद निवासमध्ये मारणार. आज नंदिनीला मी कायमचं संपवून टाकेल. आता नंदिनीच्या आयुष्याचा शेवट हा आनंद निवासमध्ये होणार हे नक्की. आता फक्त रात्र व्हायची वाट बघायची. दीपक तिच्याकडे खिडकीतून बघत राहतो आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ जीवाशी बोलायला येतो आणि जीवा त्याच्याशी उद्धटपणे बोलत असतो. पार्थ म्हणतो, जीवा हे काय लावले, जरा कुठे चांगलं बोलायला आलो की तुझ्या तोंडावरती राग असतो. मला तुझा हाच स्वभाव खटकतो. नंदिनीला इतकं हर्ट करतोस तू की त्यांनी स्वतःहून येऊन तुला विचारलं तुला डिवोर्स हवाय का. पार्थ जीवाला खूप सुनावतो आणि तेवढ्यात जीवाला नंदिनीचा फोन येतो. जीवा तो फोन घेतो आणि खेकसतो. जीवा म्हणतो, काय हवंय तुला, सतत का फोन करतेस तू मला, काय जीव चाललाय का? नंदिनीला वाईट वाटतं आणि ती रडत बसलेली असते. रात्र झालेली असते आणि दीपक तिथे येतो. दीपक सगळे सी सी टी व्ही कॅमेरे ब्लर करून टाकतो आणि नंदिनीला मारून टाकायला पुढे होतो.